अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shri swami samartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या स्वागत करते, नॅचरल सुरुवात करते. म्हणजे आपणास तर माहिती आहेच की मागच्या 21 तारखेपासून म्हणजे मागच्या शुक्रवारपासून आपल्या अत्यंत पवित्र अशा मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे. मार्गशीर्ष महिना आपणास माहिती की माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णूंना हा महिना खूप खूप मोठ्या प्रमाणात समर्पित असतो. या महिन्यात आपण त्यांची जेवढी जास्तीत जास्त सेवा, मंत्र, स्तोत्र, नामस्मरण जेवढं जास्तीत जास्त करू तेवढंच ते आपल्याला जास्त फलदायी ठरत असतं. आपणास माहिती असेलच की आता या महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये भरपूर सवाष्ण स्त्री आहेत, कुमारिका आहेत किंवा पुरुष मंडळी सुद्धा आहे जे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करतात. त्या दिवशी उपवास करून पूजा मांडणी, आरती, नैवेद्य सर्व काही, कथा वाचन सर्व काही मनापासून श्रद्धेने करत असतात. काही काही जण तर असे पण आहेत की जे मार्गशीर्ष महिन्यातले संपूर्ण जे काही योग्य तिथीनुसार जे देवीचे वार आहेत त्या दिवशी सुद्धा माता लक्ष्मीची भरभरून सेवा करतात. आता हे सगळं का करतात? कारण की आपल्या घरामध्ये सदैव सुख, समृद्धी, ऐश्वर नांदावं, माता लक्ष्मीने भरभरून आशीर्वाद द्यावा, आपल्या घरामध्ये जी काही लक्ष्मी घरामध्ये येते आहे, पैसा येतो आहे, धनधान्य येत आहे, ते घरात टिकून राहावं आणि त्याच्यामध्ये उत्तरोत्तर वाढ होत जावी, यासाठी प्रत्येक जण हे माता लक्ष्मीचं, वैभव लक्ष्मीचं व्रत मनापासून करत असतं. किंवा मार्गशीर्ष पूर्ण महिना जो आहे त्या महिन्यामध्ये पूर्ण महिन्याभर माता लक्ष्मीची विविध सेवा करत असतं. तर हे तर आहेच, पण सोबतच माता लक्ष्मीची सेवा केल्याने आणि श्री विष्णूंची सोबत सेवा केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व संकट देखील दूर होतात. आणि मी खरं सांगते, शाश्वत सत्य आहे की जर तुम्ही नियमितपणे माता लक्ष्मी आणि श्री विष्णूंची नियमितपणे अखंडपणे 365 दिवस जर तुम्ही मनापासून सेवा केली, त्यांचं नामस्मरण, स्तोत्र पठण केले तर 100% तुमच्या आयुष्यातले जे काही आर्थिक प्रॉब्लेम्स आहेत ते सर्व काही दूर होतात. जे काही तुमच्या प्रगतीमध्ये, तुमच्या म्हणतात ना की बा म्हणजे संसाराच्या म्हणजे भरभराटीमध्ये जिथे काही अडथळा किंवा संकट किंवा अडचण निर्माण होते आहे त्यामध्ये तो पूर्णपणे अडचण संकट दूर होतात आणि सगळी काही व्यवस्थित होतं आणि सर्व आर्थिक समृद्धी प्राप्त तुम्हाला होते. एवढे शक्तिशाली हे स्तोत्र मंत्र त्यांचे असतात दोघांचे सुद्धा. म्हणून सांगते की आता मार्गशीर्ष महिना आहे, अत्यंत पवित्र महिना आहे आणि या पवित्र महिन्यामध्ये विविध असे मोठे मोठे सण सुद्धा आलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला सांगते की आपल्याला dattajayanti निमित्त सप्ताहामध्ये सहभाग सुद्धा घ्यायचा आहे. षड्रात्रोत्सव आपली आता उद्या संपणार आहे, उद्या चंपाषष्ठी आहे, तर नक्कीच आपल्याला भरभरून अशा गोष्टी या महिन्यामध्ये करायच्या आहेत. तर आजचा जो विषय आहे तो यासोबतच निगडीत असा विषय आहे की या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जसं आपण मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार करतो किंवा इतर जे काही सेवा किंवा कुंकुमार्चन असेल, श्रीयंत्राची पूजा असेल, सर्व काही गोष्टी करतो, त्याच्यासोबतच जर तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवारचे उपवास करणं शक्य नसेल किंवा तुम्ही मार्गशीर्ष गुरुवार करत नसाल किंवा करत सुद्धा असाल, त्या सगळ्यांसाठी मी एक सांगेल, हे जे आजची मी जे काही सांगणार आहे तुम्हाला आज सेवा किंवा जे काही स्तोत्र मंत्र जे काही सांगणार आहे ते इतकं शक्तिशाली आहे ना, तुम्ही त्याचं मार्गशीर्ष महिना असू दे, संपूर्ण मार्गशीर्ष महिना असावा किंवा गुरुवार असेल किंवा देवीचे जे काही वार आहे त्या दिवशी सुद्धा असेल किंवा नियमित 365 दिवस जर तुम्ही या स्तोत्राचं पठण केलं, मंत्राचं पठण केलं तर तुमच्या आयुष्यात एवढे इतके छान छान अनुभव येतील ना माता लक्ष्मीच्या स्वरूपातले. सोबत मी खरं सांगते, तुमच्या आयुष्यातले सगळे आर्थिक प्रॉब्लेम्स दूर होतील, तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, ऐश्वर तर नांदेलच, पण सोबतच तुमची भौतिक आणि आध्यात्मिक प्रगती सुद्धा होणार आहे आणि सगळ्यात महत्वाचं तुमच्या आयुष्यातले सर्व संकट देखील दूर होणार आहे. इतकं हे शक्तिशाली प्रभावी स्तोत्र असणार आहे. कसं वाचायचं आहे, केव्हा वाचायचं आहे, नियम अटी काय आहेत, संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओ देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित येईल. तर मंडळींनो, मार्गशीर्ष महिना आपण माता लक्ष्मीची भरभरून सेवा करणार आहोत. आता लवकरच, आता परवाच आपला पहिला मार्गशीर्ष गुरुवार येणार आहे. असे बघायला गेलं तर आपल्या या मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार आलेले आहेत. कधी कधी 5 गुरुवार येतात, पण यंदा 4 गुरुवार आलेले आहेत. आता आपण मार्गशीर्ष महिन्यात सुरुवात झाली आहे. आता मी पण विशिष्ट पद्धतीने मार्गशीर्ष महिना म्हणजे सुरू झाला, जसा 21 तारखेला सुरू झाला आहे त्या दिवसापासूनच माता लक्ष्मीचे विविध जे काही स्तोत्र मंत्र आहेत, भगवान विष्णूंचे आहेत, त्यांची मी रोज काही ना काहीतरी सेवा संध्याकाळी नक्कीच करते. तुम्ही सुद्धा करत चला, खरंच सांगते. तर संध्याकाळी दिवे लागण केली, आपण शुभंकरोती केली की जर नक्कीच वेळ असेल तुम्हाला तर नक्कीच त्या 5 ते 10-15 मिनिटांमध्ये माता लक्ष्मीची स्तोत्र मंत्र नामस्मरण, विष्णूंचं जे काही नामस्मरण ते नक्कीच करत चला. खरं सांगते, तो प्रदोष काळ असतो, माता लक्ष्मी आणि श्री विष्णूंचं आगमन घरामध्ये होण्याचा काळ असतो. नक्कीच त्या काळामध्ये जर या संपूर्ण मार्गशीर्ष महिना किंवा रोज जर तुम्ही ह्या सेवा केल्या माता लक्ष्मीच्या किंवा श्री विष्णूंच्या, खरंच ते खूप छान अनुभव येतात, खूप छान अनुभव येतात. मी आता मागच्या शुक्रवारपासूनच, जसं तर मी तिथीनुसार मी वारानुसार तर सगळ्या सेवा करतेच त्या देवी देवतांच्या, पण आता मार्गशीर्ष महिना सुरू झाल्यापासून मी रोज एक सेवा चालू केली होती. ती सेवा केल्यापासून मी खरंच सांगते इतकं छान आणि इतकं बरं वाटतंय ना, थोडेफार मला खूप म्हणजे पॉझिटिव्ह खरंच गोष्टी दिसायला लागल्या आहेत समोर जाऊन. तर म्हणून सांगते तुम्ही सुद्धा या सेवा चालू करा. त्यातल्या त्यात मी सर्वात शक्तिशाली स्तोत्र तुम्हाला सांगणार आहे, ते म्हणजेच कुठलं, महालक्ष्मी अष्टकम स्तोत्र. आता हे सगळ्यांना माहिती असेलच, पण खूप जणांना माहिती असून सुद्धा ते पठण करत नाही, वाचन करत नाही. त्याचे फायदे काय आहेत आपल्या आयुष्यामध्ये हे सुद्धा खूप जणांना माहिती नाही आहेत. फक्त तुम्ही देवीचा वार असला की महालक्ष्मी अष्टकम तुम्ही युट्यूबला लावून देता, ते करतात, ते ठीक आहे, ती गोष्ट ठीक आहे. पण त्याचं जर तुम्ही खुद्द स्वतः पठण केले आणि त्याचे फायदे काय होतात जर तुम्हाला कळाले ना आजच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही रोज ते पठण करताल. किती मिनिटं लागतात मोजून 5 मिनिटं लागतात महालक्ष्मी अष्टकम स्तोत्र म्हणण्यासाठी. पण हे 5 मिनिटं खरं सांगते तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही देऊन जाणारे आहेत. म्हणून सांगते की हे महालक्ष्मी अष्टकम साधं सुद्धा नाही आहे. माता महालक्ष्मीला समर्पित केलेलं सगळ्यात मोठं आणि सगळ्यात शक्तिशाली स्तोत्र, प्रभावी स्तोत्र मानलं गेलेलं आहे. म्हणून सांगते आहे की नियमित त्याचं पठण करा. नाही रोज शक्य, मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी असेल, शुक्रवार असेल, मंगळवार असेल किंवा रोज 5 मिनिट तुम्हाला नक्कीच भेटतात, मला माहिती आहे, तुम्ही 5 मिनिटं नक्कीच काढू शकता जर तुम्ही पठण केलं तर. आता हे जे स्तोत्र आहे महालक्ष्मी अष्टकम स्तोत्र, हे इतकं प्रभावी आहे की देवादिदेव इंद्रदेवांनी हे स्तोत्राची रचना केलेली आहे. खरं सांगते, देवादिदेव इंद्रदेव ज्यावेळेस माता महालक्ष्मीची उपासना करत होते त्यावेळेस हे स्तोत्र त्यांना सर्वात प्रथम सुचलं होतं. आता महालक्ष्मी अष्टकम स्तोत्र जे आहे, आता हे स्तोत्र नेमकी म्हणजे काय आहे, तर या स्तोत्रामध्ये 8 श्लोक दिलेले आहेत. 8 श्लोक म्हणजेच काय, माता महालक्ष्मी म्हणजे महालक्ष्मी अष्टकम नावातच आहे बघा. 8 लक्ष्मीचं स्वरूप असतं ज्याला अष्टलक्ष्मी म्हटलं जातं. त्या अष्टलक्ष्मींचं म्हणजे गुणगान म्हणत असेल किंवा त्यांचं जे काही कौतुक आहे ते या महालक्ष्मी अष्टकमच्या स्तोत्रामध्ये दिलेलं आहे 8 ओव्यांमध्ये. म्हणून सांगते आहे की जर तुम्ही महालक्ष्मी अष्टकम स्तोत्रमचं रोज पठण केलं, रोज तुम्ही 11 वेळेस जर पठण केलं या स्तोत्राचं, 5 मिनिटं लागतात एक वेळेस पठण करायला, तसं तुम्ही 11 वेळेस जर रोज पठण केलं किंवा 5, 7, 11 वेळेस पठण केलं विषम संख्येमध्ये, खरंच सांगते अष्टलक्ष्मींचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. इतकं हे प्रभावशाली स्तोत्र आहे म्हणून सांगते आहे. आणि हे स्तोत्र जर तुम्ही नियमित पठण केलं तर खरं सांगते ही माता महालक्ष्मी जी आहे ती प्रसन्न होते, सोबत श्री विष्णू देखील प्रसन्न होतात महालक्ष्मीचं कौतुक किंवा आपण गुणगान गायल्यामुळे, स्तोत्र पठण केल्यामुळे. आणि त्याच्या आशीर्वाद म्हणून दोघांचा आपल्या आयुष्यामध्ये खरंच सांगते सर्व आर्थिक प्रॉब्लेम्स आपले दूर होतात. व्यवसायामध्ये, उद्योगधंद्यामध्ये सुद्धा प्रगती जाणवते. आपल्या जर घरातल्या महिलांनी केलं तर खरं सांगते आपल्या महिलांनी केलेली कसं असतं, महिलांनी जी काही सेवा केली ना त्याचं अर्ध पुण्य आपल्या पतीला, आपल्या सौभाग्याला प्राप्त होत असतं. म्हणून सांगते आहे मिस्टरांना वेळ तर महिलांनी जास्तीत जास्त घरामध्ये अध्यात्म करा, कुठे ना कुठे त्याचं पुण्य आपल्या पतीला सुद्धा लाभतं, आपल्या पूर्ण कुटुंबाला लाभतं आणि कुठेतरी आपलं जे काही आर्थिक प्रॉब्लेम्स आपल्या आयुष्यामध्ये आहेत, कुटुंबामध्ये आहेत किंवा इतर जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सर्व नष्ट होतात, त्यातून योग्य तो मार्ग मिळतो. मी खरंच सांगते, म्हणून घरातल्या महिलांनी जास्तीत जास्त अध्यात्म करावं. पुरुषांना तेवढा वेळ मिळत नाही, मान्य आहे, पण नक्कीच सांगते महिलांनो तुम्ही पुढाकार घ्या आणि आपलं कुटुंब, आपल्या कुटुंबातील व्यक्तींची प्रगती होणं हे तुमच्या हातामध्ये जास्त प्रमाणात आहे. तुम्ही जर योग्य वातावरण घरात ठेवलं तर खरंच सांगते 100% घराची तर होणारच, पण सोबत आपल्या पत्नी सुद्धा प्रगती होणार म्हणजे होणार. मी हे असं का म्हटलं खरंच सांगते तुम्हाला, तर सांगते कारण की आता बघा, जर तुम्ही घरामध्ये योग्य ते वेळी योग्य ते अध्यात्म केलं म्हणजेच काय, जे आम्ही तुम्हाला सांगतो की घरामध्ये स्वच्छता ठेवा, घरामध्ये नीटनेटकेपणा ठेवा, घरामध्ये संध्याकाळी स्तोत्र मंत्र पठण करा, टीव्ही गाणे लावण्यापेक्षा घरामध्ये संध्याकाळी काही वादविवाद होण्यापेक्षा शांत राहा, मन शांत ठेवा, अध्यात्माला जास्त, नामस्मरणाला जास्त तुम्ही वेळ द्या. घरामध्ये विशिष्ट दिवशी शनिवार, शुक्रवार, गुरुवार, मंगळवार असेल, पौर्णिमा असेल, अष्टमी, दुर्गाष्टमी असेल, सणवार असेल, त्या दिवशी आपलं प्रवेशद्वार स्वच्छ करा, स्वस्तिक काढा, उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करा, गॅस शेगडीची पूजा करा. ह्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो ना, ह्या सगळ्या कुठे असतात, ह्या सगळ्या सकारात्मक ऊर्जा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये उत्तेजित करणाऱ्या गोष्टी आहेत. जर घरातल्या महिलांनी ह्या सगळ्या गोष्टी केल्या आणि घर जर स्वच्छ ठेवलं तर खरंच मला एक सांगा, माता लक्ष्मी तर प्रवेश करेलच, पण घरात येणारी व्यक्ती सुद्धा तिला सुद्धा प्रसन्न वाटेल. जी आपल्या घरातला कर्ता पुरुष दिवसभर राब राब राबून बाहेरून येतो आहे, त्याला घरात आल्यावर कुठेतरी शांतता लाभली, कुठेतरी अध्यात्म त्याच्या कानावर पडलं, कुठेतरी त्याला सुख प्राप्त झालं घरामध्ये तर मला एक सांगा, घरातलं वातावरण नीट राहील, कुठले वादविवाद होणार नाही, त्यांचं पण कुठेतरी जे काही टेन्शन आहे ते चौकटीच्या बाहेर राहील आणि ते उंबऱ्याच्या मध्ये आले की त्यांना प्रसन्न वाटेल. जी काही निगेटिव्हिटी त्यांच्या सोबत असते दिवसभर, त्यांना जे काही झेलावं लागतं त्यातून त्यांना योग्य ते म्हणतात निवांतपणा तो घरामध्ये लाभेल. आणि कुठेतरी घरामध्ये आल्यावर त्यांना ही शांतता लाभली की घरामध्ये वादविवाद होणार नाहीत. वादविवाद नाही झाले की खरंच ते कौटुंबिक सौख्य तर प्राप्त होतच. सोबतच मी म्हटल्याप्रमाणे महिला जी घरात जी काही अध्यात्म करते, जे काही सेवा, स्तोत्र, मंत्र, पारायण, पठण करते, नामस्मरण करते, त्याचं अर्ध पुण्य पतीला लाभत असतं आणि कुठेतरी त्यांच्या प्रगतीमध्ये त्याचा अर्धा वाटा महिलांचा सुद्धा असतो, कारण की ती अध्यात्म जास्त घरामध्ये करते. आणि तुम्ही जर केलं तर कुठेतरी ते सुद्धा त्यांना पण ओढ लागेल, घरातल्या व्यक्तींना ओढ लागेल, ते पण करतील, त्यांना पण अनुभूती येत राहील हळूहळू. म्हणून सांगते की महिलांनी पुढाकार जास्त घरामध्ये घ्या. नाहीतर जर आपण फक्त घरामध्ये देवाला फक्त आंघोळ घालणे, रोज रोज 2 टाइम दिवा लावणे एवढंच जर आपण केलं, सणवाराला सणवार साजरे करणे एवढं जर आपण केलं तर मग खरंच सांगते घरामध्ये वादविवाद होणारच, भांड्याला भांडं लागणारच, घरामध्ये अधोगती होणारच. घरामध्ये येणाऱ्या लक्ष्मीचा जर आपण मान सन्मान केला नाही तर तिची सुद्धा आपल्याला नाराजी ही आपल्याला भोगावीच लागणार आहे. मग कुठेतरी सर्वच आर्थिक प्रॉब्लेम, सांसारिक प्रॉब्लेम्स, अडचणी निर्माण होतात. म्हणून सांगते आहे अध्यात्मामध्ये खूप शक्ती आहे, खूप शक्ती आहे. मी अनुभवते आहे, खूप लाखो करोडो लोक अनुभवत आहेत. म्हणून तुम्हाला सांगते की तुम्ही सुद्धा घरामध्ये अध्यात्माला जास्तीत जास्त महत्व द्या. तर आता या मार्गशीर्ष महिन्यात तुम्हाला सांगितलं की या महालक्ष्मी अष्टकमचं तुम्हाला स्तोत्र पठण करायचं आहे. आता किती वेळेस पठण करायचं आहे? तुम्ही संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस तुम्ही पठण करू शकता. गुरुवारी ज्या दिवशी आपल्या घरात वैभव लक्ष्मीची पूजा असते त्यावेळेस तर खरं सांगते जास्तीत जास्त वेळेस तुम्ही महालक्ष्मी अष्टकमचं पठण करा. खूप प्रभावी स्तोत्र आहे, खरंच सांगते, खूप छान वाटतंय स्तोत्र पठण केलं की. आता जर तुम्ही हे स्तोत्र एक वेळेस रोज पठण केलं, गुरुवारी तर कराच मी 5 वेळेस किंवा रोज जर 5, 7, 11 वेळेस पठण केलं तर अतिशय उत्तम. पण रोज एक वेळेस पठण केलं तर तुमच्या आयुष्यामध्ये मी खरं सांगते जे काही तुमचे दोष आहेत ते दोष पूर्णपणे नष्ट होतात, पापमुक्त तुम्ही होतात. 2 वेळेस जर तुम्ही दिवसातून पठण केलं तर तुम्हाला खरं सांगते तुम्हाला सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होतं. 3 वेळेस, 3 टाइम म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ तुम्ही पठण केलं तर खरं सांगते सर्वात मोठा शत्रू जो आहे आपल्या आयुष्यातला तो म्हणजे आपला अहंकार. तो अहंकार यातून दूर होतो. या एवढी मोठी शक्ती या स्तोत्रामध्ये आहे. सोबत अहंकार दूर झाला, मीपणा दूर झाला की आपोआपच अध्यात्मामध्ये प्रगती होते, भौतिक आणि आध्यात्मिक प्रगती आपली होते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते आणि सोबत सर्व संकट देखील दूर होतात. तर अशा प्रकारे हे बघा 3 वेळेस जर पठण केलं तर एवढं मोठं आपल्याला मिळणार आहे. जर तुम्ही जास्तीत जास्त वेळेस हे स्तोत्र पठण केलं तर बघा कितीतरी तुम्हाला मोठ्यात मोठे तुम्हाला जे काही अडचणी दूर होऊ शकते आणि भरभरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होऊ शकतो. आता हे जे सांगितलं मी मनाने नाही सांगितलं आहे. ज्यावेळेस तुम्ही स्तोत्र पठण करता त्याच्या खालच्या 2 ओव्या ज्या आहेत त्याच्यामध्ये हेच दिलं आहे, एक वेळेस पठण केल्याने काय होईल, द्विकाल पठण केल्याने, त्रिकाल पठण केल्याने काय होईल, हे सगळे स्तोत्राच्या खालच्या शेवटी दोन ओळीतच दिलेलं आहे. म्हणून सांगते आहे की अतिशय प्रभावी स्तोत्र आहे माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी. सोबतच अजून एक गोष्ट, माता लक्ष्मी सोबत श्री हरी विष्णूंची सुद्धा या महिन्यामध्ये भरभरून सेवा करा. आता आपणास माहिती आहे श्री हरी विष्णूंचं नामस्मरण जास्तीत जास्त या दिवसामध्ये जर तुम्ही केलं पवित्र मनाने श्रद्धेने, तर सुद्धा तुम्हाला पुण्य प्राप्त होणार आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय, तुम्ही हे जास्तीत जास्त उठता बसता तुम्ही हे पठण करू शकता किंवा एक माळ तुम्ही जप करायचा. विष्णू सहस्रनाम, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्रनामावली आहे, हे सुद्धा तुम्ही माता महालक्ष्मीच्या स्तोत्रासोबत रोज पठण करत चला. खरंच सांगते, तुम्ही दोघांची जर सोबत पूजा केली ना तर तुम्हाला इतके अगणित अनुभव मिळतील ना, खूप जास्त. म्हणून सांगते आहे की या महिन्यामध्ये प्रत्येकाला वाटतं की माता महालक्ष्मीची भरभरून मी सेवा करावी, वैभव लक्ष्मीचं खूप छान पूजा मांडणी करावी, सगळं काही करावं. कारण की का, कारण की माझ्या आयुष्यामध्ये सुख समृद्ध नांदावं, माझ्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीचं प्रगती व्हावी आणि जे काही नोकरीमध्ये, व्यवसाय, उद्योगधंद्यामध्ये जे काही अपयश आहे किंवा जे काही म्हणजे जो काही उद्योगधंदा मंदावलेला आहे, व्यवसाय मंदावलेला आहे, तो सुद्धा तो म्हणजे वाढावा कुठेतरी, त्याच्यामध्ये सुद्धा प्रगती व्हावी, प्रगती व्हावी असं प्रत्येकाला वाटत असतं. म्हणून सांगते की अत्यंत प्रभावी आणि शक्तिशाली स्तोत्र आहे. महालक्ष्मीची सोबत श्री हरी विष्णूंची या महिन्यामध्ये भरभरून सेवा करा. नामस्मरण असेल किंवा नामस्तोत्र असेल, सगळं काही जे आहे ते नक्कीच जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात पठण करा. कारण की शास्त्रात सांगितलेलं आहे आपल्याला, म्हणून सांगते आहे की पद्मपुराणात सुद्धा सांगितलेलं आहे. 18 पुराणांपैकी पद्मपुराण जे आहे त्यामध्ये सुद्धा याचा उल्लेख आहे की माता महालक्ष्मीचे सगळ्यात शक्तिशाली स्तोत्र आहे. याचं जेवढं जास्तीत जास्त आपण पठण करू तेवढं जास्तीत जास्त याची अनुभूती आपल्याला येत राहणार आहे. नक्कीच ही सेवा मनोभावे श्रद्धेने करा या महिन्यामध्ये, किंवा 365 दिवस रोज जरी केली तरी सुद्धा चालणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री swami samartha.